व्यापारी वर्ग त्याच्यात उतरलेला आहे आणि जास्ती नफा कसा कमवता येईल हे पाहून की चांगलं जनावरं भेटेल याची शाश्वती तिथं राहिलेली नाही.
उतरलेला आहे. हं, हं.
की राजस्थानला हे किलोनी वजनानुसार भेटतात तिथं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण शेळीपालन या विषयासंदर्भात माहिती पाहणार आहोत. आपल्यासमोर महेश पाटील सर आहेत. त्यांचा नळगंगा धरणाजवळच नळगंगा गोट फार्म नावाने गोट फार्म आहे आणि आपल्या बॅकग्राऊंडला आपण ज्या शेळ्या बघत आहोत या शिरोही जातीच्या शेळ्या आहेत. इथे जो एक शेड आहे याच्या अपोजिट साईडला बाजूला सुद्धा एक शेड आहे, तिथे दुसऱ्या शेळ्या ठेवलेल्या आहेत. शिरोही या शेळीबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सरांकडून माहिती पाहूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, शिरोही ही जी शेळी आहे याच्याबद्दल आपले जे व्ह्युअर्स आहेत किंवा जे शेतकरी याला पाहतील, ज्यांना शेळीपालन या विषयामध्ये इंटरेस्ट आहे, नेमकं याचा एक थोडक्यात आम्हाला आढावा द्या की शिरोही शेळी का पाळली पाहिजे किंवा यात आणि आपल्याकडच्या शेळ्यांमध्ये काय फरक आहे?
शिरोही शेळी म्हणजे बंदिस्तेला चांगल्या पद्धतीनं राहणारी शेळी म्हणजे शिरोही शेळी आहे. परत जे आपल्या गावरान ब्रीड वगैरे आहे त्यांना मग त्यांच्यामध्ये वेट गेन आपल्याला भेटत नाही, वजन वाढ भेटत नाही, तर त्या त्या दृष्टीनं सुद्धा शिरोही शेळी ही चांगली आहे.
वजन वाढत नाही.
आणि परत कुर्बानीचे जे बोकड वगैरे येतात आपले, तर त्यामध्ये बोकडाला चांगली मागणी असते कुर्बानीच्या वेळेस.
ओके, तर शिरोहीचे बोकडसुद्धा चांगले तयार होतात.
हो हो.
सर, शिरोहीचं जर शेळीपालन सुरू करायचं असेल शेतकऱ्यांना तर त्यांनी सुरुवात ही जी पाट असते पाटपासून करावी की मार्केटमधून गाभण बकरी विकत घ्यावी?
हं.
बेटर काय, म्हणजे चांगलं त्यांच्यासाठी काय राहील?
नाही, आता दोन्ही याचे फायदे वेगवेगळे आहेत. जर त्यांनी पाटा घेतल्या तर त्यांना एक 4 ते 5 वर्षानंतर शेळ्या बदलवायचं काम नाही पडणार. ज्या त्यांचं त्या घेतलेल्या आहेत त्याच त्यांचा मदर स्टॉक तो पुढे चालू राहील.
ओके.
आणि हे फक्त त्याच्यामधलं मायनस पॉईंट हा आहे की येणारं उत्पन्न हे उशिरा येईल आणि गाभण जर घेतल्या तर येणारं उत्पन्न हे लगतच येईल, परंतु त्या शेळ्या वयस्कर आहे किंवा काय आहे तर त्यावर डिपेंड करते की ते किती दिवस त्यांचं चालणार.
सर, आपल्याकडचं जे हवामान आहे, आता बरेचसे लोक ही चर्चा करतात की संबंधित कोणतरी व्यक्ती बाहेरून शेळ्या विकत आणते, तर त्याबद्दल डिस्कशन होत असताना आपल्याला असं ऐकायला मिळते की या वातावरणात त्या सूट करत नाही, हा प्रकल्प फसणार आहे.
हं. हो. हं. हो
जसं शिरोही हा शब्द बाहेरचा आहे, तर आपल्या या महाराष्ट्रातील वातावरणात, विशेष म्हणजे विदर्भातील या वातावरणात किंवा मराठवाड्याच्या वातावरणामध्ये या शेळ्या सूट होतात का?
हो हो. सूट होतात त्या, पण काही हे केलं तरी काय होते की त्या दुसऱ्या राज्यातल्या असल्यामुळे त्या राजस्थानचं आहे, तिथलं ॲटमॉस्फिअर आणि आपल्या इथलं ॲटमॉस्फिअर यामध्ये भरपूर फरक आहे. तर त्यांना आपल्याला जुळवून घ्यावं लागते. त्यांचं त्या जे रुटीन तिथलं चालू आहे ते आपल्याकडे कंटिन्यू तसंच ठेवावं लागते. त्यामध्ये मग खंड पाडत पाडत आपल्या रुटीनला आणि आपल्या वातावरणाला मॅच होतील या पद्धतीनं आपल्याला त्याचं हे करावं लागेल, व्यवस्थापन करावं लागेल.
सर, तिकून आणलेली शेळी ज्यावेळी इथे राहते आणि इथल्या रुटीनमध्ये ती सेट होते, त्या शेळीपासून जी पुढची पिढी समोर येते तर त्या पिढीला आपल्या इथलं वातावरण पूर्णपणे मानवते की त्यातही आपल्याला
हं. हो. हो. 100% त्याला तर वातावरण मानवतेच, कारण त्याचा जन्म इथला असल्यामुळे त्याला ते अडचण नाही जात आणि बच्चे हे लवकर हे करून घेते, वातावरणाशी जुळून घेते.
ते लवकर अडॅप्ट होऊन जातं.
हो.
सर, शिरोहींना खाण्यासाठी किंवा त्यांना म्हणजे जे त्यांचं अन्न आहे ते आपण आपल्या इथे कसं व्यवस्थापन त्याचं करत असतो किंवा शेतकऱ्यांनी आयडियली कसं करायला पाहिजे?
त्यांना तर ते कसं आहे की सुका चारावरती जगणारी ही जात आहे. सुका चारा आणि हिरवा चारा त्यांना मोजक्या स्वरूपातच पाहिजे, कारण त्यांचं जे मूळ स्थान आहे ते राजस्थानला पण हिरवा चारा त्यांना मुबलक प्रमाणात तर काही मिळत नाही.
हं, हं. बरोबर.
आणि जे चराईचे हे आहे तर काटेरी झुडपं वगैरे जे आहे जंगलातले त्या खाऊन त्या राहतात.
हं,
तिथला आता जे सुक्या चाऱ्यामध्ये आपण हे केलं तर त्यामध्ये हिरवी हरिपत्ती ज्याला म्हणतो आपण, आपल्या इथं त्याला सोंदळ म्हणतात, त्याचे सुकलेले पानं ते देतात.
हं,
परत गवाराचे कुटार किंवा भूस हे त्यांना तिथं भेट देतात ते लोक.
हं,
आणि हिरव्या चाऱ्यामध्ये मेथी घास हे तिथलं ते रचका म्हणून म्हणतात त्याला, तर रचका हा फक्त हिरव्या याच्यामध्ये त्यांना फीड म्हणून दिला जातो.
हं. म्हणजे सर, शिरोहींना जर एखाद्याला पूर्ण बंदिस्त करायचं असेल किंवा 2 ते 4 शेळ्याच त्याला वागवायच्या असतील.
हां. हो हो.
आता बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे किंवा लोकांकडे आपल्याला शेळ्या पाहायला मिळतात, एक किंवा 2-3 शेळ्या त्या ठेवतात.
हो. हं.
अशा ह्याच्यात त्या कम्प्लिटली बंदिस्त सारख्याच राहतात, चाऱ्याच्या बाहेरून आणलेला चारा त्यांना देण्यात येते.
हो. हं.
अशा याच्यात जर शेतकऱ्याकडे मुबलक प्रमाणामध्ये जर समजा भुसा किंवा कुटार असेल तर या शेळ्यामध्ये तो इन्व्हेस्ट करू शकतो.
हं. हो.
सर, मिनिमम इन्व्हेस्टमेंट हा बिझनेस सुरू करण्यासाठी किती त्याला किती गुंतवणूक करावी लागेल?
नाही, गुंतवणूक त्याच्याकडे उपलब्ध भांडवल किती आहे, हा भांडवलवरती डिपेंड आहे.
भांडवलवर.
आणि शेळ्यांची त्याला सुरुवात करायची आहे, कुठलं आर्थिक पाठबळ जर नसलं तर ते एक शेळीपासून सुद्धा सुरुवात करू शकतो. एक शेळी गाभण आणल्यानंतर तिचे होतीलच तसे.
सर, सपोज जर त्याला म्हणजे उदाहरणार्थ 10 शेळ्या जर घ्यायच्या असतील, 10 पाटी जर त्यांना आज विकत आणल्या शिरोईच्या, तर आजची बाजाराची जी रेंज आहे, सध्या आपण व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत फेब्रुवारी 2024मध्ये, तर ती काय आहे?
हं, हं. हां. हो. हो. आता त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, भरपूर व्यापारी वर्ग त्याच्यात उतरलेला आहे आणि पूर्ण म्हणजे जे ब्रिडिंगचे त्यांना द्यायचं होतं तिथलं परिस्थिती फार वाईट झालेली आहे राजस्थानमधली मार्केटची किंवा व्यापाऱ्यांची.
उतरलेला आहे. हम्म, हम्म,
तर ते जे त्यांनी काय केलेलं आहे की त्यांचं पर्पज हे बदललेलं आहे, ते जास्ती नफा कसा कमवता येईल हे पाहून ते आता मार्केटिंग करताय.
हम्म, हम्म. मार्केटिंग करा.
त्यामुळे काय होतं आहे की चांगलं जनावरं भेटेल याची शाश्वती तिथं राहिलेली नाही.
हम्म,
आणि आपण जे इथं आणल्यानंतर त्यांचं काय होतं की राजस्थानला हे किलोनी वजनानुसार भेटतात तिथं, तर आपले तिथचा तो रेट, परत वाहतुकीचा खर्च आणि आपल्या इथं आल्यानंतर त्यांना जे आपण सेट करायसाठी झालेला आपला खर्च, मेहनत आहे किंवा खर्च आहे आपला, तर ह्या खर्च मिळून सध्याच्या परिस्थितीला मोठ्या शेळ्यांचे रेट हे 380 ते 400 रुपये असे चाललेले आहेत किलोमागे पर KG.
बरोबर. हम्म. मेहनत जी मेहनत. हम्म, हम्म. किलोमध्ये. बरं Sir, तोच वेट लहान यालाही असते का?
नाही, लहान नाही, ते रेट्स लहान पिल्लामध्ये आहे ना ते बदलतात.
तेच रेट, सॉरी.
लहान पिल्लांचे रेट जास्त असतात, कारण बऱ्याच लोकांची मागणी ही लहान करड्यांकडे जास्त असते. त्यांना असं वाटते की कमी वयाचं आणि कमी वजनाचं घेतलं तर ते आपल्याला स्वस्त पडेल. आणि परत आपण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की जर मदर स्टॉक तयार करायचा आहे तर लहान करड्यापासून केलेला केव्हाही चांगला राहील.
लहान करडांपासून.
हो.
ओके सर, जो मदर स्टॉक आहे म्हणजे ज्यांना दीर्घकालीन शेळीपालनाचा ज्याचा प्लॅन आहे त्याच्यासाठी तो मदर स्टॉक महत्त्वाचा आहे.
हो.
एक शेळी मदर स्टॉकमध्ये सर किती दिवसापर्यंत ती आपल्याला सर्व्हिस देऊ शकते?
ती तशी तिचं हा एक 8 ते 9 वर्षापर्यंत ती चांगले हे उत्पन्न देऊ शकते.
मिनिमम, कमीत कमी ते जास्तीत जास्त.
तशी शेळी तर मरेपर्यंत उत्पन्न देते, त्याबद्दल काही हे नाही.
बरोबर बरोबर.
पण तिचं मग नंतर जसं जसं वय होत राहते त्या पद्धतीनुसार तिचं हे बदलते.
हम्म, हम्म,
करड्याचं प्रमाण कमी होईल किंवा देणारे करडे हे कुपोषित वगैरे होऊ शकतात वयस्कर झाल्यामुळे, दुधाचं प्रमाण कमी होऊ शकते.
हम्म. याचे सर शिरोहीचे काही दुसरे काही सायलेंट फीचर्स आहे का? जसे तुम्ही मागे बिहाइंड the camera बोलत असताना बोलले की ही शांत अशी जात आहे.
हां, ते बंदिस्त करतं त्याकरताच योग्य आहे की ते शांत असल्यामुळे. आता आपले गावरान घ्या किंवा उस्मानाबादी घ्या, हे बंदिस्त करताना फार त्रासदायक होते.
हम्म, बरं.
एक तर मग त्यांचं जन्मापासून ते बंदिस्त पाहिजे, त्यावेळेस ते बंदिस्त राहू शकते.
सुरुवातीपासून. हम्म, हम्म,
आणि त्यांचं बिहेवियर हे ॲग्रेसिव्ह असते. आपले गावरान ब्रीड झाली किंवा उस्मानाबादी झाली या ब्रीडचं, आणि हे शेळ्या शांत असतात शिरोहीच्या.
हम्म, हम्म. म्हणजे सर आज सपोज 10 शेळ्यापासून जर एखाद्या शेतकऱ्याला सुरुवात करायची असेल आणि त्याला शिरोही जर शेळ्याचं टार्गेट ठेवायचं असेल तर जवळपास सर गाभण शेळीचं कमीत कमी आपल्याला किती वजन पाहायला मिळते आणि जास्तीत जास्त किती?
हो. नाही, गाभण शेळीमध्ये आता मोठी शेळीमध्ये तर एक 50 किलो, 55 किलो, 60 किलोपर्यंत सुद्धा शेळी येते त्यात.
50-55 किलोपर्यंत एक शेळी भरते.
हो हो हो. आणि जर आपल्याला लहान बच्चे घ्यायचे आहे तर लहान बच्चे घेताना हे कधी पण 25 किलोच्या पुढील घ्यायचे.
हम्म, हम्म.
ते याकरता की ते चारा वगैरे खाऊ शकतात, दुधाची कमतरता त्यांना भासणार नाही. त्यापेक्षा जर अगदी लहान घेतले आपण तर दुधाची कमतरता भासणार व पिल्लांचं वजन वाढ होणार नाही जी पाहिजे त्या प्रमाणात.
सर कोणत्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी हे स्टार्ट करायला पाहिजे? म्हणजे आयडियल मंथ कोणता राहील सुरुवात करण्यासाठी?
Ideal month October, November, December हे कधी पण चांगलं, कारण चारा पक्का झालेला असतो आणि मुबलक प्रमाणात तुरीचं भूस जे इतर आहे, सोयाबीन आहे, याचं भूस वगैरे उपलब्ध होऊन जाते.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर.
त्यामुळे कोरड्या चाराची मुबलकता राहते आणि वातावरण चांगलं असते, रोगराईमुक्त.
आपल्या या फार्मवर एक प्रकारचा जो मदर स्टॉक यांनी डेव्हलप केला आहे तो बऱ्याच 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 वर्षापासून आहे, त्याचे सर्व रेकॉर्ड त्यांच्याकडे आहे.
हो हो.
सर, आपल्या इथे जन्मलेलं आपल्या इथलचा बोकडा किंवा आपल्या इथलची जर समजा पाठ शेतकऱ्याला पाहिजे असेल, आपल्या इथे ज्याचं डोमेस्टिकेशन व्हायला आहे, पूर्ण सेटिंग त्याची झालेली आहे, तर अशा याच्यामध्ये आपल्या इथे सध्या किती म्हणजे अवेलेबिलिटी कशा प्रमाणात आहे किंवा त्यांना पूर्वी बुकिंग जर कोणाला पाहिजे असेल पूर्वी बुकिंग करावी लागेल, म्हणजे इथली समोरची आपली सेवा कशी आहे,
हं, हं. हो हो. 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 नाही, आता ते कसं आहे, आम्ही तर हां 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 नाही, आम्ही काय करतो आहे की येणारे बोकड हे आम्ही विकतो आणि झालेल्या पाटी ह्या घरी ठेवतो.
कारण ते महत्त्वाचं आहे. म्हणजे
आमचा मदर स्टॉक वाढवत जातो आहे आणि विक्री करताना आम्ही कमीत कमी 5 पाठी अशा पद्धतीने विक्री करतो त्या. आणि ज्यावेळेस जास्त संख्या झाली तेव्हा लॉटमध्ये देतो, 10+1चं युनिट या पद्धतीनं.
10 + 1 युनिट.
हां, काही शेळ्या आम्ही
किती किती वय असते सर त्यांचं मिनिमम?
राजस्थानमधून सुद्धा आम्ही काही शेळ्या मागवत असतो आणि त्या एक 2 ते 3 महिने आपल्या इथं ठेवल्यानंतर मग त्याची विक्री करतो, म्हणजे जेणेकरून ते सेट होऊन व्यवस्थित शेतकऱ्याकडे राहतील.
आपल्या इथलं सर, आपल्या इथे तयार झालेला जो लॉट आहे हा लॉट जवळपास सध्या आपल्याकडे किती मदर स्टॉकमध्ये किती शेळ्या आहेत?
मदर स्टॉकमध्ये आता एकूण 90 शेळ्या आहेत.
90 शेळ्या आहेत.
हां,
आणि वर्षातून हे किती वेळा आपल्याकडून लॉट विकल्या जाते?
वर्षातून आपण एक 2 ते 3 वेळेस तो लॉट विकतो तसे आपल्या इथला.
आपल्या इथलं बरोबर आहे.
हां.
तर शेतकरी बंधूंनो, हे प्रश्न याच्यासाठी महत्त्वाचे आहेत कारण की आज सर शेळ्या तर तिकडून इझिली त्यांना अवेलेबल होऊ शकतात, परंतु एकदा शेळ्या घेतल्यानंतर शेळ्या त्यांनी खरेदी केल्या की त्यांचा आणि तुमचा जो व्यवहार आहे तिथंच तो फिनिश होतो, तिथंच संपतो.
हो, होऊ शकतात. हो, बरोबर.
परंतु येथून आपल्या या फार्मपासून तुम्हाला दीर्घकालीन मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळू शकते.
नक्कीच.
ते मार्गदर्शन कदाचित तुम्हाला दुसऱ्याकडे कुठेच मिळणार नाही, कारण की मी स्वतः सरांना मागच्या तीन वर्षापासून ओळखतो आहे. त्यांचं पूर्णपणे इथलं जे व्यवस्थापन आहे, इथलं व्यवस्थापन या प्रकारचं व्यवस्थापन आपल्याला कोणत्याच गोट फार्मवर पाहायला मिळालेलं नाही आहे. यांच्या कानांना सर टॅगिंग असते आणि त्यांचे पूर्ण रेकॉर्ड त्यांच्याकडे असतात की केव्हा क्रॉसिंग झाली, कोणत्या ब्रीडपासून क्रॉसिंग होईल आहे, त्यांचं जे बोकड आहे किंवा त्यांची जी पाट आहे.
हो, टॅगिंग आहे. हो,
आणि येथे जवळपास एका वेगळ्या प्रकारचं तुम्हाला मॅनेजमेंट पाहायला मिळेल. सरांचा नंबर थ्रू आउट the video तुम्हाला फ्लॅश होताना दिसेल.
चल.
परंतु सर, जर कोणाला भेट द्यायला यायचं असेल तर त्यांनी कॉल करून यायचं,
हो, कॉल करून या आणि रविवारला या शक्य.
संडेच्या दिवशी या, संडेच्या दिवशी या.
बरोबर.
या व्हिडिओमध्ये अजून माहिती आपण सध्या कव्हर करणार नाही आहोत, पण लवकरच आपण आपल्याला एक व्हिडिओ इथे पाहायला मिळेल, कारण की थोडंसं लाईट आता डिम झालेली आहे, तर रेकॉर्डिंगमध्ये तेवढं क्लिअरली तुम्हाला दिसणार नाही.
हो.
तर सर, शेवटचा एखादा आपल्या जे व्ह्युअर्स असतील त्यांच्यासाठी तुमच्याकडून एक संदेश आपल्याला अपेक्षित आहे की जर ते विचार करत असतील शेळी पालनाचा तर त्यांनी का करावं?
हां, नाही, शेळीपालन याकरता करावं की शेळीपालन हा असा व्यवसाय आहे की हा कधीच नुकसानीमध्ये जाणार नाही. फक्त त्याच्यामध्ये धीर धीर ठेवावा लागणार आहे, त्यांना तेवढं वेळ द्यावा लागणार आहे.
पेशन्स ठेवा.
तुमचं मॅनेजमेंट असं पाहिजे, तुम्ही गुंतवलेली रक्कम हे तुम्हाला नक्कीच तेवढी तर परत भेटणारच आहे त्या, आणि त्याचं उत्पन्न येणार तुमचं मॅनेजमेंटवरती ते डिपेंड करते की ते उत्पन्न तुम्हाला कसं भेटेल, किती भेटेल आणि मार्केटिंग तुम्ही कशा पद्धतीनं त्याचं मार्केटिंग करता यावरती त्याचं उत्पन्नाचं हे राहणार.
कोणत्याही क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर सर गाईड असणं आवश्यक आहे.
हो.
जर तुमच्याकडे व्यवस्थित गाईड असेल तरच तुम्ही या व्यवसायामध्ये सुरुवात करावी, मला तरी असं वाटते. म्हणजे अत्याधिक एन्थुसियाझममध्ये, म्हणजे
हा, अभ्यास करून उतरावं त्याच्यामध्ये.
अत्याधिक उत्साहामध्ये निर्णय घेण्यापेक्षा थोडंसं विचार करून, अभ्यास करूनच त्याचा तुम्ही निर्णय घ्या. कारण की सर उत्साहामध्ये नंतर पुढची जी रोडमॅप राहते ते तो रेडी राहत नाही आणि बऱ्यापैकी आपल्याला गोट फार्म फेल होताना सुद्धा दिसत आहे.
हो, रेडी राहत नाही. दिसतात.
तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर एकदा नंबर सांगा तुम्ही.
9890129645 45.
9890129645.